हॅलो.
हॅलो.
कुठं पाडद्याला फोन लागला का?
हो हो.
बर, गायकवाड साहेब बोलता का?
हा हा, गायकवाड साहेब बोलतो, बोला ना.
बर साहेब, ते शंभूदेवाला इथं आपल्याला पेढ्याचं गाडा ब- वगैरे हे म्हणजे प्रसादाचे जे जे सामान आहे का ते आमच्याकडे भेटते.
हा का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
वॉटर फाट्यान बोलतो.
हा, बोला बोला.
तर आजचं वातावरण कसं राहील?
तुमचं नाव काय?
आमचं शिवाजी सोमाने.
शिवाजी सोमाने बोलता का तुम्ही?
हा.
बरं बरं, तुम्हाला शंभू देवाला गाडा लावायचा होता का आज?
हा हा.
बरं बरं बरं, हा. ठीक आहे, तुम्ही शंभू देवाला गाडा लावू शकता, पण काय माहितीये का, आज जरा हवेचा वेग थोडा जास्त आहे बरं का आज, आणि ऊन पण असणार आहे आज, पण चार पाचच्या नंतर पाऊस पडण्याची शक्यता जरा दाट आहे.
हो का?
हो हो हो.
बर बर, चालते.
हा, त्याच्यामुळे
म्हणजे चार ते पाच नंतर पावसाची शक्यता आहे आणि
हो हो, चार पाचच्या नंतर पावसाची शक्यता आहे बघा. बरं झालं तुम्ही मला कॉल केला.
हा.
बरं, माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
अं, साहेब ते मला असंच तुमच्या मित्राकडून फेसबुकहून मिळालं.
हा, फेसबुकवर नंबर घेतला का?
हा हा.
बरं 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 बरं, ठीक आहे.
तुम्ही शंभूदेवाला महादेवाच्या दर्शनाला कधी येणार आहेत?
अं, मला नाही का आज दर्शनाला यायचं होतं बघा, पण ते काही थोडं माझ्या मागे काम होतं ना, तर त्याच्यामुळे मी आता पुढच्या सोमवारी शंभर टक्के दर्शनाला येणार आहे बघा.
हा का?
हो हो
ते मला तुमच्यासोबत एक फोटो काढायचा होता, त्यामुळे विचारलं.
हो का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय, काढू ना आपण फोटो, काढू काढू पुढच्या सोमवारी येतो मी, शंभर टक्के फोटो काढू. हा.
ओके ओके, धन्यवाद सर.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. हो
ठेवतो.
हो हो.